नमस्कार, माझे नाव डॉक्टर निकिता खडसे. उलटी, मळमळ होणे, सोबतच भूक वाढणे हे कॉमन जसे बदल असतात, त्याचप्रमाणे pregnancy मध्ये त्वचेमध्ये काही बदल होतात, ते आज आपण जाणणार आहोत. pregnancy मध्ये इस्ट्रोजन लेवल ही खूप प्रमाणात वाढलेली असते, त्यामुळे त्वचेत काही बदल दिसतात. तसे इतर हार्मोनही वाढलेले असतात, त्यांच्यामुळे पण काही बदल पाहायला मिळतात. सर्वप्रथम आपण ड्राय skin बद्दल जाणून घेणार आहोत. pregnancy मध्ये ड्रायनेस हे ऑलरेडी वाढलेलं असते, तर ड्राय skin वाल्यांनी ते ड्रायनेस वाढू नये यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात आपली skin मॉइस्ट कशी राहील आणि हायड्रेट कशी राहील याकडे लक्ष द्यायचे आहे. तर यासाठी हार्श सोप आपल्याला वापरायचे नाही आहेत. अंघोळीपूर्वी आपल्याला ऑइलने मसाज करायचा आहे. बटक्सवरती, थाईजवरती, ॲबडोमेनवरती आणि ब्रेस्टवरती आपल्याला हलक्या हाताने तीळ तेल किंवा नारळ तेलाचा उपयोग करायचा आहे आणि त्यानंतर अंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण मार्केटमध्ये अवेलेबल असणाऱ्या क्रीम्स, व्हिटॅमिन ई युक्त आणि ॲलोवेरायुक्त अशा क्रीम आपल्याला वापरायच्या आहेत. काही pregnancy मध्ये काही विशेष असे क्रीम्स पण, ऑइल्स पण अवेलेबल असतात, ऑलिव्ह ऑइल, ज्यांनी चिपचिपेपणा आपल्याला जाणवणार नाही. तसेच ऑइली skin बद्दल आपण आता जाणून घेणार आहोत. तर ऑइली skin वाल्यांना पिंपल्स होण्याचे चान्सेस हे जास्त प्रमाणात असतात, तर ते होऊ नये यासाठी आपल्याला साध्या पाण्याने चेहरा हा वारंवार धुवून घ्यायचा आहे आणि साध्या कॉटनच्या कपड्यांनी तो पुसून घ्यायचा आहे. तसेच pregnancy मध्ये पिगमेंटेशन्सचे चान्सेस जास्त असतात. पिगमेंटेशन हे चेस्टवरती, ॲबडोमेनवरती, थाईजवरती आणि पायांच्या मागे एक असा काळा पट्टा, अख्खा असा पट्टा येत असतो. हे सर्व रिव्हर्सिबल असतं. ते ज्याप्रमाणे हळूहळू आलेलं असतं ते त्याप्रमाणे हळूहळू प्रमाणात कमी पण होते. एक 4 ते 5 वीकमध्ये ते पूर्ण पिगमेंटेशन कमी होऊन जातं. आता आपण लिनिया नायग्राबद्दल जाणून घेणार आहोत. लिनिया नायग्रा म्हणजे पोटावरती एक अम्बिलिकसच्या खालपासून तर वरपर्यंत अशी एक काळ्या कलरची लाईन येते. ही लाईन पूर्वीपासूनच असते, पण pregnancy मध्ये मेलॅनिन वाढल्यामुळे ही लाईन आपल्याला जास्त दिसायला लागते. ती ज्याप्रमाणे खालून वरपर्यंत 9व्या महिन्यापर्यंत हळूहळू प्रमाणात येत असते, ती त्याप्रमाणेच हळूहळू प्रमाणात निघूनही जाते. pregnancy मध्ये येतात ते स्ट्रेच मार्क्स. स्ट्रेच मार्क्स हे जे असतात ते ॲबडोमेन, लोअर ॲबडोमेनला, थाईजला आणि ब्रेस्टवरती येत असतात. तर हे मार्क्स जे असतात ते आल्यानंतर पूर्णपणे तर जात नाहीत, ते त्याचा काही ना काही अंश ठेवून जातात. पण ते येऊ नये म्हणून आपण ऑइल मसाजची मदत घेऊ शकतो. स्ट्रेच मार्क्ससाठी आपल्याला क्रीम्स अवेलेबल असतात, क्रीम्स घ्यायच्या आणि त्या पण रेग्युलरली वापरायच्यात. आणि जर जास्ती प्रमाणात त्यावर इचिंग होत असेल किंवा रॅश येत असेल तर ते सरळ नखाने न खाजवता एखाद्या कपड्याने वगैरे खाजवून त्याची अशी काळजी घ्यावी. आता आपण पाहणार आहोत मेलाझ्मा. ह्यालाच pregnancy मार्क्स असेही म्हणतात. हा इरिव्हर्सिबल असतो, त्यामुळे याची पूर्वीच काळजी घ्यावी. जो एरिया सनमध्ये एक्सपोज होतो, जो बॉडी पार्ट जास्तीत जास्त प्रमाणात एक्सपोज होतो, त्याला आपण सनस्क्रीन लोशनने कव्हर करून घ्यावे. जर आपल्याला रॅशेस, इचिंग असे जर प्रमाण यामध्ये वाटले तर लगेच आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.